जय शिवराय मित्रांनो, शिवश्री डिजिटल यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पीक विम्यासंदर्भामध्ये माहिती. जो खरीप 2024चा जो पीक विमा आहे तर तो आज येईल उद्या येईल असं प्रत्येक गोष्ट प्रत्येक दिवसापासून चालू होतं. अखेर तो विमा आता मंजूर झालेला आहे आणि मंजूर होऊन कोणत्या शेतकऱ्याला किती विमा भेटणार आहे याची पण डिटेल ही शासनाने आपल्या शासनाच्या वेबसाईटवर टाकलेली आहे. तर ते आपण कसं चेक करायचं आहे, कोणत्या शेतकऱ्याला किती पैसे भेटणार आहे या संदर्भामध्ये आपण आज माहिती पाहणार आहोत. चला मग मित्रांनो, आपण आज विमाची माहिती बघूया. पहिले प्रथम आपल्याला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर PMFBY टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर अशी वेबसाईट ओपन होईल. जी पहिले जी वेबसाईट दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हे पीक विम्याचा जो डॅशबोर्ड ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपल्याला हे जे पहिला ऑप्शन आहे फार्मर कॉर्नर, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन फॉर फार्मरवर जायचं. तिथे गेल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्या झाल्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला इथं OTP मागेल. एखाद्या वेळेस असं होतं की आपला मोबाईल नंबर 2 किंवा 3 पॉलिसीला जोडलेला असतो, तर तो आपल्याला मग तसं जोडलेला जर असला तर आपल्याला आधार नंबरसुद्धा इथं टाकावा लागतो एखाद्या वेळेस. इथं आता OTP टाकून घेतल्यानंतर आता हे मी माझं ओपन करून दाखवतो आहे तुम्हाला. आता ओपन झाल्यानंतर इथं आपल्याला असं आपले पूर्ण नाव वगैरे डिटेल, आपली मोबाईल नंबर, पॉलिसी नंबर पूर्ण आपल्याला इथं दिसेल. त्यानंतर आपल्याला आता इथं टोटल क्लेम पेड दाखवतो आहे, म्हणजे आपल्याला किती भेटणार. म्हणजे पडला जर असतं तर आपल्याला इथं दाखवलं असतं की आता आपल्याला आपल्या अकाउंटला आलेला आहे, पण अजून आपल्या अकाउंटला आलेला नाही आहे. पण आपल्याला मग आता चेक करायचं आहे बा की आपल्याला किती भेटणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आपल्याला इथं खाली पॉलिसी दिलेली आहे, पॉलिसी नंबर दिलेला आहे आणि इथं व्ह्यू क्लेम दिलेलं आहे. व्ह्यू क्लेम दिल्यानंतर इथं आपल्याला इथं किती तारखेला म्हणजे तारीख वगैरे अमाऊंट सर्व आपल्याला इथं दाखवत आहे की आपल्याला किती अप्रुव्हल झालेली आहे. अशी आता एक आपली एक पॉलिसी असेल तर एक पॉलिसी, त्यानंतर दुसरी पॉलिसी जर असेल तर दुसऱ्या पॉलिसीचं पण तसंच दाखवत आहे. असं हे दोन्ही पॉलिसी आहे. आता माझ्या दोन होत्या म्हणून दोन्हीचं दाखवत आहे. किंवा अजून एखादी दुसऱ्या आपलं शेत बदलून असेल किंवा गाव बदलून असेल तर ते पण आपल्याला इथं पॉलिसी ओपन होत आहे, ते पण आपल्याला इथं दाखवत आहे की कोण्या पॉलिसीला किती पैसे येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही असं तुमचं मोबाईलवर सुद्धा चेक करून पाहू शकता.
अशी पूर्ण विम्याची ही जी प्रोसेस आहे, हे तुम्ही ह्या पद्धतीनं पोर्टलला जाऊन चेक करू शकता की आपल्याला विमा किती भेटणार आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शिवश्री डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.